नमस्कार मित्रांनो, मी vinod gadekar माझी एक स्वलिखित कविता सादर करत आहे. कॉलेज जीवन जगत असणाऱ्या एका तरुणाचा एका मुलीबरोबर प्रेम होतं, पण नंतर त्याचं प्रेमभंग झाला आणि त्याला वाटलं की आपण हरलो, म्हणून त्यानं फाशी घेण्याचा प्रयत्न केला. पण तो प्रयत्न फसला आणि तो मेला नाही. पण मरत असताना फाशी बसल्यावर त्याच्या मनात जे विचार आले ते विचार म्हणजे ही माझी कविता आहे. या कवितेचं नाव आहे तुला बघू वाटतंय, तुला बघू वाटतंय. ही कविता थोडीशी लयबद्ध सादर करतो. गळ्यामध्ये फास होता, मनी तुझा ध्यास होता. गळ्यामध्ये फास होता, मनी तुझा ध्यास होता. कितीदा तू दिला मला घासातला घास होता. तुझं सुख बघायला जगू वाटतंय, तुला बघू वाटतंय, तुला बघू वाटतंय, तुला बघू वाटतंय, तुला बघू वाटतंय. पाखरांच्या नाना जाती तुझी माझी गाणी गाती. पाखरांच्या नाना जाती तुझी माझी गाणी गाती. तुझ्यासाठी पेटविल्या देवळाच्या पुढे वाती. अंगणात वासरू ग पाय चाटतय, तुला बघू वाटतय, तुला बघू वाटतय, तुला बघू वाटतय, तुला बघू वाटतय. पुराव्याला आहेत ती शेत झाड नद्या नाली. पुराव्याला आहेत ती शेत झाड नद्या नाली. माझ्या गालावर त्यांना दिसे कधी तुझी लाली. माझ्या गालावर त्यांना दिसे कधी तुझी लाली. तुझ्या जाण्यानं ग येडे मन फाटतय, तुला बघू वाटतय, तुला बघू वाटतय, तुला बघू वाटतय, तुला बघू वाटतय. छेडा छेडीचा तो जुना वाद आता नाही पुन्हा. छेडा छेडीचा तो जुना वाद आता नाही पुन्हा. कॉलेजच्या समोरचा कट्टा आता आहे जुना. कॉलेजच्या समोरचा कट्टा आता आहे जुना. तुझ्या संग जगण्याचं सपन फाटतय, तुला बघू वाटतय, तुला बघू वाटतय, तुला बघू वाटतय, तुला बघू वाटतय.